नमस्कार हिंगोलीकरांनो. हिंगोली हे फक्त एक शहर नाही, तर आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि श्रद्धेचा अमूल्य ठेवा आहे. यंदा आपल्या हिंगोलीचा दसरा उत्सव तब्बल एकशे एकाहत्तर वर्षांपासून अखंड सुरू आहे. भारतामधील दुसऱ्या क्रमांकाचा आणि महाराष्ट्रातील सर्वात भव्य दसरा हा आपल्या शहराचा अभिमान आहे. हा भव्य उत्सव सुरू करण्याची प्रेरणा आपल्याला मिळाली आपल्या प्रिय संतांकडून, ज्यांनी परंपरा, भक्ती आणि समाजाशी नाळ जुळवून दिली. रामलीला मैदानावर सुरू होणारी रामलीला ही भक्ती, संस्कृती आणि लोकजीवनाचा सुरेख संगम आहे. हिंगोली नवदुर्गा दर्शन, गरबा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध रंगांनी शहर नटून जाते हो. प्रत्येक संवाद, प्रत्येक क्षण आपल्या परंपरेला नवी ऊर्जा देतो. आणि दसऱ्याच्या दिवशी एकशे एक फूट उंच रावण दहन ही फक्त परंपरा नाही, ती विजय, धैर्य आणि सत्याच्या शक्तीचं प्रतीक आहे. संपूर्ण शहर एकत्र येतं आणि आनंद, भक्ती आणि उत्साहात नाहून जातं. या नवरात्रीला चला परंपरेला साथ देऊया, उत्सवात सहभागी होऊया आणि हिंगोलीचा अभिमान संपूर्ण महाराष्ट्राला दाखवूया. तुमच्या शुभेच्छा, आठवणी आणि अनुभव खाली कमेंट्समध्ये नक्कीच शेअर करा.